भीमे घेऊन जाणारा छोटा हत्ती व मोटरसायकलच्या समोरासमोर धडकेत एक जणाचा जागीच मृत्यू. रेंदाळ इचलकरंजी रोडवरील मुल्लानेवाडी येथील पेट्रोल पंपसमोर छोटा हत्ती व मोटरसायकल याची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाल्याने परिसरात एकच हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, रेंदाळ इचलकरंजी रोडवरील मुल्लानीवाडी पेट्रोल पंपासमोर इचलकरंजीहून येणाऱ्या छोटा हत्ती वाहन क्रमांक एम एच शून्य नाईन सी ए एकसष्ट पंचावन्न ही गाडी मागाचे बीम घेऊन रेंदाळकडे येत असताना रात्रीच्या आठच्या सुमारास चॅम्पियन मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नाईन एम एकोणचाळीस पंच्याण्णव हिला समोरून धडक दिल्यामुळे मोटरसायकल चालक बापू सत्याप्पा खोत, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार शिवनाकवाडी, तालुका शिरोळ यांचा जागीच मृत्यू झाला आहे. ते कामावरून सुट्टी करून आठच्या सुमारास घरी जात असताना वाहन चालक राजाराम जनार्दन पेटकर, राहणार रेंदाळ यांचा आपल्या वाहनावरील ताबा सुटल्याने समोरून येणाऱ्या मोटरसायकलला समोरून धडक दिली. त्यामुळे खोत यांचा जागीच मृत्यू झाला. पुढील तपास हुपरी पोलीस ठाण्याचे पी एस I Hazare करत आहेत. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई.